आज भोकरदन येथील ITI शिक्षण संस्थेला स्वतंत्र सेनानी स्वर्गीय पुंडलिक हरी दानवे यांचे नाव देण्यात आले. या प्रसंगी माजी खासदार रावसाहेब दानवे पाटील, माजी आमदार चंद्रकांत पाटील दानवे, आमदार संतोष दानवे, युवा नेते सुधाकर पुंडलिकराव दानवे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष रमेश शेठ सपकाळ, जाफराबाद तालुक्याचे अध्यक्ष रामधन कळंबे, आशा पांडे, रामदास रोडे, पंढरीनाथ पवार, ITIचे सर्व कर्मचारी तसेच पंचायत समितीचे सदस्य, नगरसेवक तसेच महेश आवटी, इसरार पठाण, नंदू मोरे, गोपालसिंग राजपूत, सचिन गिरनारे, रऊफ शहा, अगंद सहाने, नय्यूम शेख इतर सर्व क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. माजी आमदार चंद्रकांत पाटील दानवे यांनी मार्गदर्शन करताना ITI Bhokardan शिक्षण संस्थेला नाव दिल्याबद्दल शासनाचे आभार मानले व या शिक्षण संस्थेला आधुनिक तंत्रज्ञान, वेगवेगळ्या प्रकारचे कोर्सेस चालू करण्यासाठी शासन दरबारी पाठपुरावा करून सर्व सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे सांगितले. केदारखेडा प्रतिनिधी BK Dhasal.